नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. लवकरच नवरात्र येत आहेत आणि प्रत्येकजण नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा घालतात. तर इथून पुढे आपण साड्यांचेच व्हिडिओ काढणार आहोत, जेणेकरून नवरात्रीमध्ये तुम्हाला वेगवेगळी स्टाईल करता येईल. आपलं जे पारंपरिक आहे ते म्हणजे नऊवारी साडी म्हणजे काष्टा साडी, आणि त्याचबरोबर आपल्या काठापदराच्या साड्यासुद्धा सहावारीच्या खूप भारी असतात. तर आपण नऊवारी साडी नाही पण सहावारी साडीचे काही लुक मी तुम्हाला इथून पुढे दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करेल ते तुम्हाला कळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
धोती साडीचा प्रकार 1 आपण पाहणार आहोत. तर एकदम सोपा आहे. त्यासाठी आपण हिरवी साडी घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण डाव्या बाजूला साडी एक्स्ट्रा ठेवायची आहे आणि इथे मध्ये आपण इथे गाठ मारून घ्यायचे आहेत, दोन गाठी मारायच्या आहेत. आता सायलीला ही साडी मोठी होईल त्यानुसार मी एका डाव्या साईडला जास्त प्रमाणात साडी सोडली आहे. पण जर तुमची तब्येत व्यवस्थित असेल आणि तुम्हाला साडी ही सहावारी साडी कमी पडेल तर तुम्ही इथे जास्त सोडायची गरज नाही, फक्त एक हात तुम्ही साडी सोडू शकता. त्यानंतर पाठीमागे आपल्याला ह्या अशा पद्धतीने याला छान अशा निऱ्या घालायच्या आहेत. आपला जो मोठा काठ आहे तो असा आपल्या पाठी दिसायला पाहिजे आणि त्या काठा एवढंच आपल्याला ह्या निऱ्या घालायच्या आहेत. निऱ्या घातल्याच्या नंतर हे व्यवस्थितपणे सर्व निऱ्या करून घ्यायच्यात. काठ आहे त्याच्यापेक्षा पाठच्या ज्या निऱ्या आहेत ना त्या छोट्या पाहिजेत, म्हणजे काठ आपला जो आहे ना तो व्यवस्थित दिसेल. निऱ्या व्यवस्थित केल्यावर तुम्ही इथे एक साडी पिन लावू शकता. सायलीला साडी जास्त पडेल त्याच्यामुळे मी पाठच्या साईडने जास्त साडी खोचणार आहे आणि ती का खोचणार आहे त्याचं कारण आपण पुढे पाहणार आहोत. तर इथे पाहिजे असेल तर तुम्ही पिन लावून घ्या. त्यानंतर आपण पदराची जी साईड आहे उजवी साईड ती ह्या बाजूने आपण काढायची आहे, दोन्ही पायाच्या मधून घ्यायची आहे, जरा खेचायचं आहे म्हणजे तिथे व्यवस्थितपणे बसेल. आणि त्यानंतर आपण साडीच्या ज्या पदर आहे ना, साडीचा पदर तो आपण काढायचा आहे. जेवढा काठ आहे त्यापेक्षा जर असा म्हणजे अगोदरचा जो काठ आहे ना तो मोठा पाहिजे आणि त्याच्या पाठच्या ज्या निऱ्या आपण घालतो ना त्या जरा काठापेक्षा छोटा पाहिजे, म्हणजे आपला जो पदर आहे ना छान बसतो. पदर व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि तो ब्लाऊजला पिन करून घ्यायचा आहे. तिथे आपण पिन करून घेतले ब्लाऊजला आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे इथे पाठी खेचायचं आहे. डाव्या साईडला मी साडी एक्स्ट्रा घेतली होती त्याच्यामुळे पहा इथे साडी आपल्याला जास्त पडली नाही. आता हे पाठच्या काष्टाच्या खालून ही साडी काढायची आहे आणि जेवढी साडी उरते ना तेवढे आपल्याला इथे हलके छोटेसे असे मिऱ्या घालायचे आहेत आणि हे आपल्याला खोचून घ्यायचं आहे काष्टाच्या खाली. आता हे व्यवस्थितपणे सर्व जो काष्टाचे काठ आहेत ना ते व्यवस्थित करायचे आहेत.
आणि तिथे आपल्याला एक पिन लावून घ्यायचे, म्हणजे ते निघत नाही. जेव्हा तुम्ही गरबा खेळाल तेव्हा ते निघू शकतं, त्याच्यामुळे पिन जास्त लावा म्हणजे कापल्याला ते निघणार नाही साडीमध्येच. तर आपण ही साडी घातलेली आहे. आता आपल्याला समोरचा जो पदर आहे ना तो पदर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमची धोती साडीचा प्रकार 1 आपण घातलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.